स्वामींचे 3 गुरुवार व्रत कसे करावे? नियम अटी सहित उद्यापन कसे करावे? संपूर्ण माहिती याच व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचं स्वामी सेवेचा अनुभव या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, खूप सेवा करून थकलात तुम्ही. स्वामींचे 11 गुरुवार केले, स्वामींचे 21 गुरुवार केले, 51 दिवसाची नित्यसेवा केली, 108 पारायणं केली, पण तरी पण तुमची इच्छा काय पूर्ण झाली नाही. खूप श्रद्धेने खूप संकल्प केली तरी देखील इच्छा पूर्ण नाही. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामींचे 3 गुरुवारचे व्रत सांगणार आहे. खूप साधी सोपी आणि सगळेच करू शकतात. म्हणजे बघा, ज्या महिला ऑफिसला जातात, ज्या नोकरी करतात, ज्यांना एवढ्या दिवसाची सेवा शक्य होत नसेल, त्यांना स्वामींचे 11 किंवा 21 गुरुवार शक्य होत नसतील, कारण सेवेला 1.5 ते 2 तास सहज लागतो. पण ह्या 3 गुरुवारची पूजा खूप साधी सोपी आहे. ती कशी करायची ती मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही अजूनही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते ती माहिती सर्वात पहिला तुमच्यापर्यंत पोहोचेल, परत शोधत बसण्याची गरज नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 3 गुरुवारची सेवा अगदी सोपी आणि फलदायी आहे. खूप भक्तांना या सेवेचा अनुभव आलेला आहे. तुम्ही जेव्हा 3 गुरुवारच्या व्रताला सुरुवात करता तेव्हा 3 गुरुवार पूर्ण होण्याच्या आधी तुमची जी काही इच्छा असेल ती आपले स्वामी महाराज पूर्ण करतात. फक्त आपल्याला जी काही सेवा आहे ती श्रद्धेने आणि स्वामींवर विश्वास ठेवूनच करायची आहे, तरच इच्छा पूर्ण होते. चला तर मग जराही वेळ न घालवता ही सेवा कशी करावी ते पाहूया. तर तुम्ही स्वामींची 11 गुरुवारचे व्रत किंवा 21 गुरुवारचे व्रत ऐकले असतील आणि खूप महिलांनी केले पण आहेत. तर आता 3 गुरुवारची व्रतसेवा मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले आपल्याला हे व्रत, हा उपवास 3 गुरुवार करायचा आहे. तुम्ही महिन्यातल्या कोणत्याही 3 गुरुवारी करायचे आहे, अगदी खंड न पडू देता. तुमच्या जर काही मासिक अडचणी असतील तर त्या झाल्यानंतर तुम्ही व्रताला सुरुवात करू शकता. 3 गुरुवार व्रत करायचे आहे. गुरुवारचे व्रत चालू करताना त्या दिवशी अमावस्या एकादशी नसावी. गुरुवारचे व्रत चालू करताना आपल्याला गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करून सुशोभित व्हायचं आहे आणि सकाळपासून मुखामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं नामस्मरण सुरू करायचं आहे.
त्या दिवशी घरातील फरशी अजिबात पुसायची नाही. हे जे काही स्वच्छता आहे ती आदल्या दिवशी म्हणजे बुधवारी करून ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी फक्त तुम्हाला झाडू मारायचा आहे आणि उंबऱ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. आता हळदीचे लेपन म्हणजे काय, तर गुरुवारी सकाळी झाडून काढल्यानंतर घराचा उंबरा आधी पाण्याने धुवायचा आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये गाईचे गोमूत्र, त्यात आपली स्वयंपाकाला वापरतो ती हळद घ्यायची आहे, रांगोळीवर टाकायची घ्यायची नाही व ते गोमूत्र व हळद एकत्र मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर त्याचे मिश्रण उंबऱ्याला लेपन म्हणून करायचे आहे. लेपन करून झाल्यानंतर मध्यभागी उंबऱ्याला हळदी कुंकू लावायचे आहे आणि साईडला म्हणजे दोन्ही कडेला लक्ष्मीचे पाऊल काढायचे आहेत. त्या लक्ष्मीच्या पावलांवर हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. त्याच्यावरती फुले पण ठेवू शकता आणि आपण उंबऱ्याला औक्षण करायचं आहे. औक्षण म्हणजे उंबऱ्याची हळदी कुंकू लावून पूजा केल्यानंतर त्याला थोडं तांदूळ हळदी कुंकू मिसळून टाकायचे आहेत आणि उदबत्ती ओवाळायची आहे. गुरुवारच्या दिवशी बघा सुरुवात जर तशी केली तर बघा आपल्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण आपोआप होते आणि आपल्यामध्ये एक प्रकारची स्वामींविषयी असणारी ओढ निर्माण होते. त्यानंतर आपल्याला आपलं सगळं आटपून देवघरामध्ये एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. त्याच्यावरती पिवळे किंवा लाल कापड अंथरायचे आहेत. पूजेसाठी आपल्याला स्वामींची मूर्ती किंवा फोटो लागणार आहे. कारण तुम्ही जेव्हा स्वामी महाराजांचे 3 गुरुवारचे व्रत करणार आहात तर त्यासाठी तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा फोटोचे अधिष्ठान असणे गरजेचे आहे. आणि जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हे व्रत सुरुवात करण्याच्या आधी घरामध्ये एका गुरुवारी आणून त्याची स्थापना करायची आहे आणि त्यानंतरच दुसऱ्या गुरुवारपासून हे व्रत करायचे आहे. आणि तुमच्याकडे एवढा वेळ नसेल तर तुम्ही मंगळवारी फोटो आणून त्याची साधी पूजा करून येणाऱ्या गुरुवारी पहिला व्रताचा गुरुवार तुम्ही करू शकता. आणि शक्य झाल्यास स्वामींची स्थापना देखील पहिल्या गुरुवारी केली तर चालेल. त्या दिवशी तुम्हाला जर घरच्या घरी स्वामींची स्थापना करता येत असेल तर ठीक, नाही तर तुम्ही तुमच्याकडे एखादे ब्राह्मण असतील किंवा एखादे स्वामींचे पुजारी किंवा स्वामी भक्त असतील तर तुम्ही स्वामींची तेवढी स्थापना करून घेऊ शकता. स्वामींची स्थापना कशी करायची ते मी या व्हिडिओमध्ये सांगते. व्हिडिओ पुढे पुढे न ढकलता ऐका, नाहीतर तुम्ही असं केलं तर महत्त्वाचा भाग तुमचा ऐकायचा राहून जाईल. स्वामींना तुम्ही तुमच्या घरी आणता त्यावेळेस त्यांची आधी उंबऱ्याच्या बाहेर औक्षण करून ओवाळून घरात आणायचे आहेत. त्यांची स्थापना करताना त्यांना आधी एका तांब्याच्या ताटामध्ये आंघोळ घालायची आहे. मूर्ती असेल तर, फोटो असेल तर फक्त पुसून घेतला तरी चालेल. त्यानंतर त्यांना दही, दूध, साखर एकत्र करून त्याचा अभिषेक घालायचा आहे. हे सर्व करताना स्नानमंत्र, पुरुषसूक्त, स्त्रीसूक्त म्हणायचे आहे. त्यानंतर त्यांना एका छोट्या रुमालाने पुसून त्यांना हिना अत्तर लावायचे आहे. हे हिना अत्तर स्वामींना खूप प्रिय आहे. दुसरे कुठलेही अत्तर लावायचे नाही. हिना अत्तरची छोटी बॉटल तुम्ही जिथे राहता तिथे जर स्वामींचे मठ किंवा केंद्र असेल तर भेटून जाईल आणि नसेल तर अक्कलकोटमध्ये स्वामी महाराजांच्या मंदिराशेजारी खूप दुकाने असतात. तिथे तुम्हाला स्वामींच्या पाहिजे तशी मूर्ती, त्यांचे वस्त्र, हिना अत्तर आणि गुरुवारच्या व्रतासाठी लागणारे स्वामीचरित्र सारामृताची पोथी पण भेटेल. ती पोथी दिंडोरी प्रणीतची पाहिजे. ती पोथी मराठी, प्राकृत, संस्कृतमध्ये असते. तुम्हाला जी भाषा सोपी वाटते त्या भाषेतील आणावी. त्यानंतर गुरुवारच्या व्रताला सुरुवात करताना सर्वात पहिला आपल्याला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा काही जणांना माहीत असेल किंवा नसेल, तरी देखील मी तुम्हाला सांगते. संकल्प करताना हातावरती म्हणजे डाव्या हातून उजव्या हाताच्या तळहातावर पाणी घ्यायचं आहे. त्यात तांदूळ म्हणजे अक्षदा घ्यायचा आहे. त्यात हळदी कुंकू टाकायचे आहे आणि हाताखाली एक छोटीशी प्लेट किंवा डिश ठेवायची आहे आणि मग आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करताना सगळ्यात पहिले आपल्याला आपले नाव सांगायचे आहे. त्यानंतर गोत्र सांगायचे आहे आणि स्वामींना सांगायचं आहे की स्वामी महाराज, मी आजपासून 3 गुरुवारचे व्रत म्हणजे तुमची सेवा करणार आहे. आणि त्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल ती सांगायची आहे आणि म्हणायचं आहे, मी 3 गुरुवारची सेवा करेपर्यंत माझ्या सेवेमध्ये कोणताही खंड पडू देऊ नका, कसलाही अडथळा येऊ देऊ नका. असं बोलून ते पाणी खाली भांड्यामध्ये सोडायचे आहे आणि ते पाणी तुळशीला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर पूजेची मांडणी करायची आहे. पूजेची मांडणी करताना तुमच्याकडे फोटो अथवा मूर्ती जे काही असेल ती त्या चौरंगावरती अंथरलेल्या कापडावरती ठेवायची आहे. त्यानंतर स्वामीचरित्र सारामृताची पोथी किंवा पुस्तक तुम्हाला काय म्हणायचं आहे ते तुम्ही म्हणू शकता, ती ठेवायचे आहे. आपल्याला जप करण्यासाठी माळ लागणार आहे. ती अशी खाली ठेवायची नाही, ती एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये ठेवायची आहे. आणि स्वामींच्या जर पादुका असतील तर चालतील, नसतील तर काही हरकत नाही आणि असतील तर स्वामींच्या फोटोपुढे किंवा मूर्तीपुढे तुम्ही एका प्लेटमध्ये ठेवू शकता. त्यानंतर आपल्या डाव्या हाताला घंटी ठेवायची आहे आणि उजव्या हाताला स्वामींना पाणी भरून छोटा पेला किंवा तांब्याचं छोटे तांबुले भेटतं ते ठेवलं तरी चालेल. या दिवशी स्वामींना पिवळे फूल कोणतेही असू दे, चाफ्याचे जर असेल तर खूप छान. त्यानंतर पिवळे फळ जसं की केळी, आंबा, पिवळे फळ तुमच्या इथे भेटेल ते ठेवलं तरी चालेल. आणि तुम्हाला जर नाही भेटले तर पिवळा प्रसाद, पिवळ्या प्रसादामध्ये पिवळा पेढा, पिवळा लाडू, पिवळा शिरा असं चालेल, कारण स्वामींचा आवडता रंग पिवळा आहे. पूजे दिवशी तुम्ही पिवळी साडी किंवा पिवळे कपडे घालून हे व्रत केले तर खूप चांगले. त्यानंतर या
फोटोची किंवा मूर्तीची अष्टगंध लावून पूजा करून घ्यायची आहे.
स्वामी चरित्रामृत पोथीचे 1 ते 21 अध्याय वाचायचे आहेत. वाचून झाल्यानंतर 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे व 11 माळी जप करायचा आहे व त्यानंतर स्वामींची आरती करायची आहे. आरती करताना ताटामध्ये थोडे तांदूळ घेऊन त्यामध्ये कापूर लावायचा आहे आणि आरती झाल्यानंतर ते कापराचे ताट पूर्ण घरामध्ये फिरवायचे आहे. घरामध्ये ते कापूर असलेले आरतीचे ताट फिरवून झाल्यानंतर ते उंबऱ्याला देखील ओवाळायचे आहे, जेणेकरून आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा घराबाहेर जाते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते व त्यामुळे आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होण्यास मदत होते. अशी पूजा तुम्हाला 3 गुरुवार करायची आहे आणि शेवटच्या गुरुवारी तुम्हाला उद्यापन करायचे आहे. उद्यापन देखील सोपे आहे, आपल्या करण्यावर आहे. शेवटच्या गुरुवारी तुम्ही नुसता प्रसाद देऊन ही उद्यापन करू शकता किंवा 5 मुले जेवू घालून देखील उद्यापन करू शकता. अशा प्रकारे 3 गुरुवार स्वामींचे गुरुवारचे व्रत करायचे आहे. नक्की करून पहा, प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. तुमची इच्छा पूर्ण झालीच म्हणून समजा. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.